अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे Bal Shivaji English medium school Kankavli आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल. इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्वप्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं Bal Shivaji English medium school Kankavli आणि Muktangan pre primary school, Apratim Nagar, Saplebag, Janavali, Kankavli. Mobile 9404921648 आणि 7841831896.
कुडाळात 'शासन आपल्या दारी' कार्यक्रमासाठी सकाळपासून नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. जिल्हाभरातून नागरिक या कार्यक्रमासाठी पोहोचले होते. सकाळपासून हे नागरिक मुख्यमंत्री येण्याची वाट पाहत होते. पाहुयात कुडाळात खचाखच भरलेलं सभागृह.
कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेटसाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं फेसबुक पेज.